हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवली आहे ते आहे भाजके पोह्याचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. तर आपण पातळ पोह्याचा चिवडा नेहमीच करतो, तसाच मक्याचा चिवडा हे आपण रेग्युलर असतं आपल्याकडे, कधी ना कधी आपण बनवत असतो. परंतु आज ज्या पोह्याचा मी चिवडा बनवणार आहे ते आहे भाजके पोहे. हे फक्त दिवाळीतच मिळतात आणि ते भाजलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला फक्त त्याला फोडणीच घालावी लागतं. तर आज माझी रेसिपी भाजके पोह्याचा चिवडा ही आहे. तर सगळ्यात अगोदर म्हणजे पॅकेट अगोदर खोलून ठेवायचं नाही. एकदा तुम्ही पॅकेट खोललं की ते नरम पडतं पोहे. तर आपल्याला जेव्हा चिवडा करायचा असेल तेव्हाच ते पॅकेट खोलायचं आणि व्यवस्थित चाळणीने चाळून, हे बघा मी अर्धा किलो पॅकेटमध्ये एवढं चुरा निघाला, जेवढा कचरा निघाला. म्हणजे सगळ्यात अगोदर म्हणजे कुठलेही पोहे पातळ असू दे जाडे पोहे सगळं चाळून घ्यायचं. आता आपण चाळलं नसतं तर हे सगळं जे आहे चुरा ते आपल्या चिवड्यामध्ये आलं असेल. मग सगळ्यात काय करायचं, आपण पोहे पोहे चाळून घ्यायचे आणि नंतर निवडून घ्यायचे. म्हणजे खराब पोहे वगैरे असतील, पिवळे वगैरे झालेले असतात किंवा तुकडे झालेले असतात, ते सगळे काढून टाकायचे. असा पिवळसर कर कलर वगैरे आलेलं असतं. हे फक्त पोहे आपल्याला दिवाळीतच मिळतात. तर ही भाजक्या पोह्याची चिवडा ही रेसिपी तुम्हाला दाखवणार. आता पोहे मी चाळून घेतलेले आहेत. याच्यात आपण बघायचे कुठले खराब असतात, असे काळे वगैरे झालेले, ते पोहे काढून टाकायचे, निवडून घ्यायचे व्यवस्थित. आता ह्याला लागणारे साहित्य सांगते. इथे मी घेतलेले अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे साहित्य दाखवते. इथे घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप, भाजलेली चण्याची डाळ आहे, शेंगदाणे आहेत, थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे घेतलेले मी मसाला बनवायचा आहे चिवड्यासाठी, त्याच्यात मी इथे घेतले जिरं घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहे आणि बडीशेप, इथे लाल मिरची पावडर आणि हळद. हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. मीठ वगैरे सगळं एकत्र मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर एवढे साहित्य जे आहे ते मिक्सर मी बारीक करणार. तर इथे मी तीन चमचे घेतले धणे, दीड चमचा घेतलेले आहे बडीशेप आणि अर्धा चमचा घेतलेला जिरं. आणि मसाले आपल्याला जेवढा तिखट पाहिजे असेल, आपण जर हिरवी मिरची घेतली तर मसाला कमी वापरायचा.
तर हे साहित्य नंतर त्याच्यानंतर फोडणीसाठी मी घेतलं इथे जिरं, हिंग आहे, कढीपत्ता आहे आणि लसूण भरपूर घ्यायचं आहे चिवड्यासाठी. लसूण वगैरे हे तळून घ्यायचं, खोबरं वगैरे आपण तळतो तेव्हाच, कढीपत्ता. आणि नंतर आपल्याला ही फोडणी करून त्या पोह्यांमध्ये टाकायची. आता पोहे आपले भाजके आहेत त्याच्यामुळे भाजायची आपल्याला गरज नाही. हे बघा, पोहे पूर्ण कुरकुरीत आहेत, तर आपल्याला भाजायची गरज, जेव्हा पोहे नरम वाटतील तेव्हा आपल्याला भाजायची गरज असते. तर आता ह्याची ह्याच्यासाठी मी वाटण म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करते मसाला. ते आहे घेतलेले, हे मी बारीक साखर बारीक केली तेच मिक्सर आहे. तर मी घेतले बडीशेप, धणे घेत धणे तुम्हाला कमी जास्त कसे पाहिजेत त्याप्रमाणे घ्या. जिरं घेतलेलं आहे, याच्यातच मी टाकणार आहे लाल मिरची पावडर. आपल्याला केवढी पाहिजे, तिखट पाहिजे तर तिखट टाका. मी दीड चमचा लाल मिरची पावडर घेतले, थोडीशी हळद घेतली. त्याच्यानंतर थोडा हिंग फोडणीलासुद्धा टाकणार आणि मसाल्यातसुद्धा टाकणार. तुम्हाला आमचूर पावडर पाहिजे असं आमचूर पावडरसुद्धा टाकू शकता. आणि आपल्याला अंदाजाप्रमाणे अर्धा किलोचा जेवढा आपला चिवडा करायचा त्याच्याप्रमाणे मीठ घ्यायचं. आता हे आपण मिक्सरला बारीक करून मसाला तयार करूया. बारीक केलेला आहे हा मसाला आपण वापरायचा आहे. आता आपण सगळं फ्राय करून घेऊया. सुकं खोबरं, शेंगदाणे, चण्याची डाळ आणि काजू आणि लसूण फ्राय करून घेऊया. शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे चांगले भाज तळून घेऊया. शेंगदाणे स फुटेपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. कच्चे ठेवायचे नाही तर ते त्यांना तडतड तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला तळायचे आहे. गॅस मिडियम ठेवायचा तळताना. जसे ते तळायची म्हणजे कलर चेंज व्हायला लागले की बारीक करायची, थोडं सांभाळून, कारण ते शेंगदाणे फुटले तर अंगावर सुद्धा उडण्याची शक्यता असते. थोडं लांब उभं राहायचं शेंगदाणे भाजताना.
शेंगदाणे तळले गेलेले आहेत, आता आपण काढूया. पोह्यावरच टाकूया आपण हे तळून. तर आपण सुकं खोबरं टाकूया. सुकं खोबरंसुद्धा लाल करायचा, एकदम क काळपट कलर नाही यायला पाहिजे. लालसर असा कलर झाला की काढून टाकायचं. तेल एकदा तापला की आपल्या फटाफट तळून होतील सगळं साहित्य. गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली, तर थोडं मोठं करते गॅस.
खोबरंसुद्धा तळून झालेलं आहे. त्यानंतर आपण टाकूया चण्याची डाळ. चण्याची डाळ ही भाजलेली आहे, भाजकी डाळ आहे, जास्त वेळ नाही लागणार. चण्याची डाळ टाकली की थोडा पेस्ट येतो. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत काजू तळून. काजू तुम्हाला टाकायचे असले टाका, नाही टाकले तरी चालेल. कधी कधी डाळ आपण अशी ठेवली, सुट्टी ठेवली की नरम पडते, त्याच्यासाठी थोडी तळून घ्यायची. मी तळून घेतली डाळ, दुसऱ्या देणार. चण्याची डाळसुद्धा भाजून झाली, तळून झालेली. गॅसची फ्लेम स्लो ठेवते. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण टाकूया त्याच्यात काजू. बाकीचे साहित्य आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं, आपलं माप नाही ठेवायचं. तुम्हाला किती शेंगदाणे केवढे पाहिजे, चण्याची डाळ, खोबरं कमी जास्त करू शकता. तर आपण काढून टाकूया.
आपण टाकणार आहोत मनुका, काय टाकणार, मनुका टाकूया. ते पण छान तळून घ्यायचे, फुलेपर्यंत तळायचे. तुमच्याकडे काळे मनुका असतील तर काळे मनुका तरी टाकले तरी चालेल. आता तेल गरम झाले त्याच्यामुळे आपलं पटापट तळलं जाते. असं फुलल्या पाहिजे मनुकासुद्धा. लसूण पण खरपूस तळून घ्यायचा, म्हणजे तो खाताना छान लागतो. तर आपण टाकणार आहोत लसूण. लसूणच्या पाकळ्या केल्यात मी, ठेचून पण टाकू शकता तुम्ही. लसूण थोडं जास्तच घ्यायचं, मग टेस्ट छान लागते चिवड्याला. गॅसची स्लो फ्लेम मी स्लो केलेली आहे. त्याच्यानंतर आपण कढीपत्तासुद्धा तळून घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा जास्त टाकायचा, चिवड्यात छान लागतं कुरकुरीत. लसूणसुद्धा लाल करायचा, खरपूस असं बा तळून घ्यायचं, म्हणजे तो खाताना छान लागतो. चिवड्यामध्ये त्याची टेस्टसुद्धा छान लागते लसणाची. तुम्हाला नसेल आवडत लसूण तर स्किप करू शकता, नाही घातलं तरी चालेल. पण ज्यांना आवडत असेल लसूण त्याने मात्र जास्त घालावं. लसूणसुद्धा लाल करून घेतलेलं आहे. आता हा खरपूस भाजलेला तळलेला आहे लसूणसुद्धा. तर आपल्याला कढीपत्ता मी गॅस बंद करते आणि कढीपत्तासुद्धा तळून घेते. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकणार आहे.
छान कुरकुरीत झाला पाहिजे कढीपत्ता. कढीपत्ता जास्तच घ्या, म्हणजे काय चिवड्याला चव छान येते आणि खातानासुद्धा कुरकुरीत लागतो. चिवड्यामध्ये कढीपत्ता खूप छान लागते. आता मी पुन्हा गॅस जरा चालू करते. त्याच्यानंतर हिरवी मिरची तळून घेणार आहे. कढीपत्ता सुद्धा तळला गेलेला आहे. कुठलाही पदार्थ, हिरवी मिरची असो, कढीपत्ता किंवा चण्याची डाळ सॉरी खोबरं जर कच्चा राहिला तर आपला पूर्ण चिवडा नरम होऊन जातो. म्हणून छान तळून घ्यायचे पदार्थ जे आहेत तळण्यास ते व्यवस्थित तळून घ्यायचे. गॅस बंद केले. आता मी मिरची तळून घेते. मिरची पण कुरकुरीत झाली पाहिजे. मिरची टाकायची असली तर टाकू शकता, नाही टाकायची टाकली तरी चालेल. छान तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. जर अशी कच्चीच असली तर मग चिवडा पण आपला नरम होत जाणार. गॅस बंद केला होता, तर मी चालू करते गॅस, स्लो ठेवते.
आपली जी फोडणी करणार ती फोडणी पोह्यामध्ये मिक्स होण्यासाठी आपल्याला मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे छान मिक्स करता येईल. भांडं छोटं घेतलं तर मिक्स करता येणार नाही. आपली मिरचीसुद्धा छान तळली गेलेली. गॅस बंद करते. आता आपल्याला ह्याच कढईत थोडं तेल कमी करून मी त्याच्यातच फोडणी देणार आहे. शेंगदाणे वगैरे तळलेले आहेत, तोच तेल मी थोडं कमी केलं आहे. आता ते तापल्यानंतर त्याच्यात मी टाकणार हिंग टाकणार थोडं. आपण ते वाटण केले त्याच्यातसुद्धा हिंग टाकले. थोडं जिरं टाकते. जिरं बडीशेप पण टाकली तरी चालेल फोडणीसाठी. आता आपण हा मसाला गॅस मी कमी ते केलेला आहे. तर आपण जो मसाला बनवला आहे त्याच्यात मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे, फक्त साखर नाही मिक्स केले. थोडं लाल झालं जिरं की आपण त्याच्यात हा मसाला टाकूया. आता ही फोडणी आपल्याला त्या पोह्यांवर टाकायची आहे. हा सगळा मसाला मी त्याच्यात टाकते. थोडा गॅस बंद करते आणि मिक्स करून घ्यायचं. छान तळून घ्यायचं मसाला. गॅस चालू करते थोडा वेळ. आपल्याला लाल तिखट पाहिजे असेल जास्त तर थोडं टाकलं तरी चालेल.
तर मसाला आपला छान तळला गेलेला आहे. थोडं गॅस मोठा करते मी. आणि हा सगळा मसाला जो आपण तयार केलेला तेलात फोडणी दिलेली आहे ते आपण त्या पोह्यांवर होते, आपलं जे चणे शेंगदाणे वगैरे जे आहेत त्याच्यावर होते. गॅस बंद केले. हे सगळं मिक्स करायचं. त्यात मी साखरसुद्धा टाकते, पिठी साखर टाकते ह्याच्यात, त्यामुळे चिवड्याला छान टेस्ट येते. मीठ वगैरे आपण मिक्सरमध्ये बारीक केलं त्याच्यातच टाकले. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता मी मोठी कढई घेते म्हणजे आपल्याला छान मिक्स करता येईल. पण टाकलेलं आहे छान मिक्स करून घ्यायचं. हळूवारपणे पोह्यांना लावून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित लागतं. मसाला गरम आहे त्याच्यामुळे सांभाळून सोडायचा तो मसाला आपण जो तयार केला तो टाकलेला आहे. व्यवस्थित खालीवर करायचं ते सगळ्या पोह्याला व्यवस्थित तो मसाला लागला पाहिजे. आता आपण थोडं टेस्ट करून बघायची, साखर किंवा मीठ कमी वाटलं किंवा तिखट तिखट कमी वाटलं तर आपण टाकू शकतो. तिखट जर तुम्हाला कमी वाटलं तर थोडं तेल गरम करायचं, त्याच्यात तिखट टाकायचं आणि नंतर तो छान त्याला भाजून घ्यायचं मसाल्याला आणि मग टाकलं तरी चालेल. कच्चाच टाकू नका. अजून तुम्हाला डार्क कलर हवा असेल तर थोडा मसाला मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचं, म्हणजे खाली जो मसाला असतो तो सगळा वरपर्यंत येतो आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा.
तर आपला चिवडा तयार झालेला आहे. साखर थोडी कमी वाटते, थोडं मीठ आणि थोडी साखर परत टाकायची. मी बनवलेला भाजक्या पोह्याचा चिवडा ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा दिवाळीत करून पहा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.